दरम्यान या संपूर्ण प्रकरणासंदर्भात वेदांतच्या वकिलांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे, पाहुयात काय म्हणतात.
बेल झाल्यानंतर त्याला रिहॅब होममध्ये पाठवण्यासाठी काही मॉडिफिकेशनचे गरजेचे असतात, ते ह्या अर्जाप्रमाणे दिले जाऊ शकत नाही असं आमचं म्हणणं होतं. आज ऑनरेबल कोर्टाने असे ऑर्डर्स दिलेले आहेत की child in conflict in law याला पाच जून दोन हजार चोवीस पर्यंत आज रिहॅब होममध्ये ठेवण्याचे आदेश झालेले आहेत. हे जे रिहॅबिलिटेशन होम आहे हे ज्युव्हेनाईल जस्टिस ऍक्ट प्रमाणे काही गाईडलाईन्स आहेत सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टच्या, त्या ऍक्ट प्रमाणे हे आज त्यांचं डिटेन्शन झालेलं आहे. रिहॅब होममध्ये असण्याची त्याला गरज नाही, तो बाहेर असला तरी चालतं. त्या रिपोर्ट्स येतात, म्हणजे आजपासून त्याला ह्या सगळ्या गोष्टींना एक महिना, दोन महिना, तीन महिन्याची प्रोव्हिजन आहे. म्हणजे टोटल तीन महिन्यानंतर ठरवलं जातं की child in conflict with law ह्याला ऍडल्ट म्हणून ट्रीट करायचं का नाही. ह्या गोष्टीला कमीत कमी साठ ते नव्वद दिवसाची प्रक्रिया आहे. म्हणून त्या अर्जाबद्दल आज आर्ग्युमेंट झालं नाही. तो अर्ज होता रेकॉर्डला, पण तो अर्जाचा आर्ग्युमेंट कदाचित अजून दोन किंवा तीन महिन्यानंतर होईल. That is the scheme of the act.